मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जी अर्ज प्रक्रिया आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सर्वात पहिले आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन ॲप इन्स्टॉल करायचा आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर या प्रकारे नारी शक्ती दूत जे आहे इन्स्टॉल झालेला आहे आपला ॲप. आता ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर या जागी तुम्हाला ओपन पर्यायावर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्ती अभियान या जागी तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे. स्क्रीनवर असा मेसेज येईल. मेसेज आल्यावर व्हाईल युजिंग this ॲपवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर स्क्रीनवर आलेला जे मजकूर आहे ते वाचून पुढे जाण्यासाठी डन करा. डन केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर आलेला जे मजकूर आहे ते पुढे जाण्यासाठी क्लिक करा. त्यानंतर यापुढे ॲप्लिकेशनमध्ये असा मेसेज ओपन होईल, त्यावर आपला मोबाईल नंबर, आधार कार्डशी लिंक असलेला ते नमूद करा. नमूद केल्यानंतर ते टर्म्स अँड कंडिशन असतात ते एक्सेप्ट करा आणि क्लिक केल्यावर अशा प्रकारे अटी व शर्ती वगैरे जे येणार आहे या मंजूर असल्यास स्वीकारा. स्वीकारल्यानंतर आपल्याला OTP येईल. OTP आल्यानंतर आपल्याला प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईलवर दिसेल. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करावर क्लिक करावे. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका वगैरे टाकून तुमचा नारी शक्ती प्रकार निवडा. त्यानंतर आपल्याला तुम्हाला इथे दिसत आहे की माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची प्रोफाईल तयार होईल. तयार झाल्यानंतर अर्ज भरण्याआधी योजनेविषयी जाणून घेण्यासाठी तसेच हमीपत्र अपलोड करण्यासाठी येथे क्लिक करा. या जागी तुम्हाला दिसत आहे इथे. आणि अर्जदाराने अर्ज भरण्याची सुरुवात करण्याआधी खालील कागदपत्रे तयार ठेवावी. आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र ऑप्शनल आहे सगळे, किंवा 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 म्हणून. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवासीचे लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासीचे पुरावे वगैरे, उत्पन्न दाखला, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड हे सर्व तुम्हाला तयार ठेवायचे आहे. योजनेसाठी लागणारे कागदपत्र जाणून घेतल्यावर अर्ज करण्यासाठी नारी शक्ती दूत यावर क्लिक करावे या जागी. ओके, हमीपत्र PDF वगैरे इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास सुरुवात करण्यासाठी या टॅबवर क्लिक करा. इथे हे क्लिक केल्यानंतर अटी व शर्ती स्वीकारा, म्हणजे इथे टर्म्स अँड कंडिशन असणार आहेत. त्यानंतर आपल्याला अर्जदाराचे नाव भरल्यानंतर जन्मतारीख भरण्यात यावी. त्यासाठी जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक करा. इथे जन्मदिनांक, आता पुढे आपल्याला जन्मदिनांक आपण निवडलेली आहे. ओके पर्यायावर क्लिक करा. अर्जदाराचे वय 21 ते 65च्या आत पाहिजे असा मेसेज दिसेल तर अर्जदाराने, म्हणजे 65 असल्यास अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवर दिसेल. असा मेसेज दिसल्यास अर्जदाराने अर्ज भरू नये असा या प्रकारे मेसेज दिसला म्हणजे तुम्ही त्यापेक्षा जास्त तुमचा किंवा त्यापेक्षा कमी वय आहे. त्यानंतर आपल्याला जन्मतारीख भरल्यानंतर अर्जदाराने रहिवासाचा भरावा. अर्जदाराने रहिवासाचा प्रूफ भरावा. रकान्यात दिलेल्या जागी क्लिक करून जिल्हा निवडावा. आधार कार्ड प्रमाणे जे तुमचा जिल्हा असेल वगैरे. अर्जदाराचा आधार व मोबाईल क्रमांक, अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास त्याची माहिती वगैरे हे डिटेल्स इथे भरायची आहे. या जागी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. त्यानंतर आपल्याला बँक डिटेल्स जे आपली आहे ते भरायची आहे आणि आधार बँक खात्याशी जोडलेले आहे याबाबतची माहिती भरावी इथे या जागी तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर असा इंटरफेस दिसणार आहे. आधार कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करावा. आधार कार्डाचा पहिला व शेवटचा फोटो. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील पुरुषाशी त्याचा लग्न झालेला असेल तर नवऱ्याचे रहिवासीचे पुरावे. राशन कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करावा. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास नवऱ्याचे पुरावे जोडावे या जागी.
आधार वगैरे हे जे आहे इथे. त्यानंतर आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत पुढे. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर इथे कागदपत्रे अर्जदाराचा फोटो इथे अपलोड करायचा, अर्जदाराचा फोटो लाईव्ह फोटो घ्यायचा आहे आणि बँक पासबुक वगैरे हे यापूर्वी आपण या जागी अपलोड करायचा आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला कागदपत्रे अपलोड केल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमरच्या बाजूच्या चौकोनी रकान्यावर क्लिक करावे. हमीपत्र दिलेलं आहे, दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्याला संमती आणि माहिती जतन करा टॅबवर क्लिक करा. इथे माहिती जतन करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर असा तुम्हाला दिसणार आहे. आता हमीपत्रात दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करा. इथे संमती देऊन क्लिक करायचं आहे. अर्ज भरल्यानंतर व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर भरलेल्या अर्जाचा प्रिव्ह्यू अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. प्रिव्ह्यू दिसणार आहे की तुम्ही काय काय म्हणजे माहिती भरलेली आहे, तुम्हाला चेक करायचं आहे. माहिती जतन केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेला अर्ज या टॅबवर क्लिक करा. यापूर्वी केलेल्या अर्जावर जाऊन तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर जे आहे बघू शकतात. त्यानंतर हा शेवटचा टप्पा आहे आणि शेवटी तुमचा इथे झालेला आहे फॉर्म भरणा, पूर्ण तुमचा फॉर्म फिल झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून घर बसले आपल्याला आपली माहिती जे ॲप आहे नारी शक्ती त्याद्वारे आपण आपला फॉर्म भरू शकतो. आणि हा फॉर्म भरण्यासाठी सर्वात जे स्पेशल वेळ आपण सांगू शकतो, म्हणजे एकदम ज्यामध्ये तुम्हाला ॲपमध्ये प्रॉब्लेम जाणार नाही, ते आहे सकाळची वेळ. सकाळी तुम्ही जर फॉर्म भरला या ॲपद्वारे तर एकदम तुम्हाला सोपा जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून जे लाभार्थी आहे त्यांचा फायदा होणार. Thank you.